हॅलो फ्रेंड्स, आता मी मिहिकाकडे आलोय. आज इथं खूप मोठी जागा आहे. आता मी इथं सायकल मारू शकतो. आता मी इथं खूप पाहिजे तशी सायकल मारणार आहे. अरे रे रे, आ
ता, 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 ता.
Sorry sorry.
अरे तुला येते का सायकल चालवता?
नाही, मी अशीच चालवतो. तू मध्ये का आलीस?
मी मध्ये नाही आले.
अरे बघ, तुला दिसू ना काय?
सॉरी.
अरे ए, तुला काय समजतंय का सायकल चालवायचं?
सॉरी, मला सायकलिंगचे रूल्स माहित नाहीत.
आंधळा झालायस का?
नाही, माझं लक्ष नव्हतं की तू तिथे खेळत आहेस.
रूल्स नाही माहिती का तुला?
नाही.
ओ my God, आता याला रूल्स सांगावेच लागणार. चला आता आपण सायकलिंगचे रूल्स बघूया.
सो रूल नंबर 1, कोणी उभारला असेल तर घंटी दाबा आणि ब्रेक मारा.
आऊ, आ, आ, आ.
अगं मिहिका, तू राईट ब्रेक दाबलास का?
मला हा हा तेच वाटतंय मला.
तू राईट ब्रेक दाबलास म्हणून तू पडलीस. आधी लेफ्ट ब्रेक दाबायचा आणि आपली स्पीड कमी करायची, मग दोन्ही ब्रेक दाबायचं, मग तू पडली नसतीस आता. आणि इकडं तर चिखल आहे, कुठल्या जागेवर पडलीस ग मिहिका?
हा, अरे मला माहिती नव्हतं.
हे बघ, इथं तुला लागलंय ना त्यामुळं.
हा,
हे बघा, मिहिकाला त्यामुळं लागलं.
म्हणून कधी पण राईट ब्रेक नाही दाबायचा, पहिले लेफ्ट ब्रेक दाबायचा आणि मग दोन्ही ब्रेक दाबायचे.
लेफ्ट ब्रेक दाबायचा
त्यांनी काय होतं, लेफ्ट ब्रेक दाबल्यावर स्पीड कमी होते, मग दोन्ही ब्रेक दाबल्यावर थांबतं.
थांबतं. हा होता रूल नंबर 2.
अरे
आ
अरे काय झालं?
हा, इथं लागलं माझ्या, इथं इथं. आ
काय अरे तुझी स्पीड जास्ती होती का?
लागलं. हो, खूप जास्त होती माझी स्पीड.
सायकल मधनं बाहेर ये.
अरे तुला किती वेळा सांगू, स्पीड जास्ती नको ठेवत जाऊ.
सॉरी Mihika.
असू दे.
या स्पीड ब्रेकर वरनं पडलो मी, ह्याच्यामुळं पडलो.
अरे स्पीड ब्रेकरवर जास्ती स्पीड असले तर तू जसं पडला ना तसं पड.
हा.
हा होता रूल नंबर 3.
वर 3. मी का थांबवायचं सायकल? मी का तुझ्यात जर हिंमत असली तर या स्लोपवरनं तू 10 सेकंदात सायकलिंग करून दाखव.
काय ऐक, तू सेकंड मोज, 10 सेकंद तर नाही होणार, झालं तर ओके. तू सेकंद मोज.
हा ओके.
ओके आयुष सरक.
मी का काय झालं का तुला इथं वे असं केलीस म्हणून?
अरे खूप स्पीड पकडले रे.
हो का? जर तू पडली असतीस तर?
ए बघ, असं असं केलं ना की मी अशी जोरात पडणार होते.
सॉरी Mihika, मला माहित नव्हतं तू इथं थडकू पण शकत होतीस. फ्रेंड्स, तुम्ही पण हे लक्षात ठेवा की कधी पण स्लोपवरनं फास्ट सायकलिंग करू नका.
असू दे. आणि बरं झालं मी हेल्मेट घातलेलं होतं. जर मी हेल्मेट घातलं नसतं तर माझ्या डोक्याला पण लागू शकलं असतं.
हो, जर ही पडली असती तर. हा होता रूल नंबर 4 की स्लोपवर फास्ट पॅडलिंग मारू नये.
हा होता रूल नंबर की स्लोपवर कधीच पॅडल.
अरे
अरे लागलं
बोटाला लागलं.
लागलं.
अरे हेल्मेट असलं तरी पण मी पडलो. मी स्टंट केलेली आणि माझी सायकल पण खूप स्पीडमध्ये होती. मी विसरलोच आपले रूल्स.
अरे आयुष, ही सायकल हा उचल.
फ्रेंड्स, कधी कधी पण तुम्ही हेल्मेट घालू असा, काय पण करू असा, पण तुम्ही स्टंट करू नका आणि फास्ट स्टंट तर कधीच करू नका, त्यामुळे आपण पडू शकतो.
हा फ्रेंड्स, बघितलं ना?
आणि खूप मोठी इंजुरी होऊ शकते आपल्याला.
आता हा हळू पडला म्हणून ओके.
हे बघा, बोट लाल झाले माझ्या इकडं, गुडघ्याला पण लागलं त्यामुळे.
म्हणून सेफ्टी सगळं घालून खेळा.
आणि स्टंट्स.
हॅलो फ्रेंड्स, मी आहे मम्मी, मिहिकाची मम्मा. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की सेफ्टी किती महत्त्वाची आहे. सायकलिंग तर खूप सोपी आहे, पण बऱ्याचदा सायकलिंग करताना आपण बेसिक रूल्स पाळत नाही. तर आज तुम्हाला मिहिका आणि आयुषनं सांगितलं आहे की सायकलिंग करताना काय नियम पाळायचे आहेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.